तालुका पारनेर या ठिकाणी आपण सर्वच महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करीत आहोत. सुरुवातीला मी सरपंच असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. त्याच्यानंतर संत सावता महाराजांची जयंती साजरी केली आणि प्रत्येकाला या ठिकाणी सगळे आपण स्टॅच्यू बसवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 2017मध्ये महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी एक GR काढला का पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी पूर्ण भारतभर या ठिकाणी भारत मातेची सेवा करण्याकरता, मंदिराचा जीर्णोद्धार, धर्मरक्षणाकरता या ठिकाणी खूप मोठा त्यांनी त्याग केला. म्हणून आम्ही कासारेमध्ये सर्व कासारे ग्रामस्थांनी या ठिकाणी गेली 4 वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. या जयंतीमध्ये आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जे पुरस्कार आहे ते 2 पुरस्कार देत असतो. आम्ही गेल्या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान या ठिकाणी आम्ही प्रतिष्ठान स्थापन केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून खेळ पैठणीचा, त्याचबरोबर अनेक जे काही मुलांना चांगले गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत अशा मुलांचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत. त्यानंतर आमच्या कासारे गावामध्ये ज्यांनी चांगलं कार्य केलेले आहे त्यांचं त्या ठिकाणी यांना प्रोत्साहन देण्याकरता आपण कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. आमचे सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचे प्रतिष्ठानचे मी धोंडीभाऊ राजू दातीर अध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या शेजारी जे उभे राहिलेले बाळासाहेब भाऊसाहेब दातीर हे सचिव आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे PSI Balasaheb major हे या ठिकाणी खजिनदार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आमचे उपाध्यक्ष माऊली ज्ञानदेव माऊली आहे आणि आमचे बाकीचे इतरही डायरेक्टर या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या सगळ्यांच्या गोळा मिळेने या ठिकाणी प्रत्येक वर्षी इथे या ठिकाणी स्वइच्छेने लोक देणगी देतात आणि कार्यक्रमाची खूप मोठी सांगता होते आणि या ठिकाणी फार मोठा महाप्रसादाचा पूर्ण गावाला महाप्रसाद देण्यात येतो. चालू वर्षी या ठिकाणी आमच्या गावचे PSI major साहेब बाळासाहेब मेजर यांच्या वतीने, त्याचबरोबर मंजाराम शेठ दातीर यांच्या वतीने, त्याचबरोबर ज्ञानदेव माऊली यांच्या वतीने आणि प्रभाकर बाजाबा दातीर यांच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमचे सर्व सवंगडी आम्ही एकत्र घेऊन हा अतिशय सुंदर असा गावाला पुढे नेण्याच्या दृष्टीने सर्व आमच्या गावातील सर्व समाज एकत्रित कशी राहतील या दृष्टीने आम्ही सगळे एकत्र येऊन मोठा असा हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करीत आहोत. मी माझ्या सर्व ग्रामस्थांना, त्याचबरोबर माझे जे बंधू आहेत सगळे या ठिकाणी अतिशय उत्साहाने कायमस्वरूपीची ही जयंती साजरी करण्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. म्हणून प्रत्येक वर्षी आणि आताचं हे तर त्रिशताब्दी म्हणजे 300वी जयंती आज या ठिकाणी 31 मे एकूण 1725 रोजी या ठिकाणी अहिल्याबाईंचा जन्म झाला, म्हणून आम्ही ही मोठ्या आनंदाने सर्व ग्रामस्थांच्या वतीने जयंती साजरी करत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी आमच्या मौजे कासारी गावामध्ये अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी जयंती उत्सव राबवला जातो. प्रथमतः सकाळी ग्रामपंचायतमध्ये शासकीय याच्यामध्ये हा उत्सव राबवला जातो. नंतर 3-4 वाजल्याच्या नंतर भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची काढली जाते आणि थाटामाटामध्ये ही जयंती साजरी होते. ग्रामपंचायतीच्या वतीनं, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी होती. पुण्यश्लोक राजमाता प्रतिष्ठानच्या वतीनं देखील या जयंतीसाठी भरभरून असे सर्व कार्यकर्ते एकत्रित येतात. मुंबई असेल, पुणे असेल, सर्व मुख्य ठिकाणावरून या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी येतात आणि अतिशय आनंदामध्ये गुण्यागोविंदामध्ये ही जयंती साजरी होते. संध्याकाळी <clears throat> महाआरतीचा कार्यक्रम असतो. महाआरतीच्या कार्यक्रमाच्या नंतर खेळ पैठणीचा हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये आमच्या गावातील सेवानिवृत्त जे काही कर्मचारी झालेत त्यांचं देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. त्याचप्रमाणे तरुण मुलामध्ये 10वी 12वीमध्ये जास्त ज्यांचे गुण मिळतील त्यांचाही या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतो. आणि नंतर सर्वांचं मान्यवरांचं मनोगत झाल्याच्या नंतर खेळ पैठणीचा कार्यक्रम होतो आणि नंतर पूर्ण जयंतीनिमित्त संपूर्ण गावासाठी या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो आणि अतिशय आनंदाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा सर्व उत्सव साजरा होतो. धन्यवाद.